Local train ही मुंबईची लाईफलाईन. रोज लाखो प्रवासी लोकलनं प्रवास करतात, पण त्याच लोकलचं जर तिकीट काढलं नाही आणि टीसीने पकडलं तर लोक पळही काढतात. पण आता एका गोष्टीमुळे तुम्ही तिकीट काढून स्वतःच टीसीला शोधणार आहे. मध्य रेल्वेनं आता एक लकी यात्रा योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत प्रवाशांना रोज दहा हजार रुपये आणि आठवड्याला पन्नास हजार रुपये जिंकण्याची संधी मिळणार आहे. रेल्वे प्रवक्ते स्वप्नील निळे यांनी ही माहिती दिली आहे. पुढील आठवड्यापासून पुढचे आठ आठवडे ही योजना सुरू राहणार आहे. तर ही lucky yatri yojana नेमकी काय आहे पाहूयात. lucky yatri yojana अत्यंत सोप्या पद्धतीने राबवली जाणार आहे. प्रत्येक दिवशी एका प्रवाशाची निवड अशा पद्धतीने ही योजना रेल्वे स्थानकावर राबवली जाणार आहे. त्या माध्यमातून प्रवाशांना रोख पैसेही देणार आहेत. प्रवाशांनी विना तिकीट प्रवास करू नये यासाठी ही योजना आणण्यात आली आहे. जवळपास वीस टक्के प्रवासी लोकलमधून विना तिकीट प्रवास करतात. त्यामुळे प्रवाशांनी तिकीट काढून प्रवास करावा यासाठी मध्य रेल्वेने लोकल प्रवाशांसाठी या रोख गिफ्टची योजना सुरू केली आहे. मध्य रेल्वेनं विना तिकीट प्रवास करणाऱ्यांची संख्या कमी झाल्याचा दावा केलाय. चाळीस लाख प्रवाशांपैकी वीस टक्के प्रवाशांकडे तिकीट कधीच नसतात. रोज दैनंदिन तपासणीमध्ये चार ते पाच हजार विना तिकीट प्रवासी आढळून येतात. प्रवाशांनी मोठ्या प्रमाणावर तिकीट आणि पास काढावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी ही योजना सुरू केली आहे. तर ही योजना कोणासाठी असणार आहे तेही पाहूयात. सर्वसामान्य तिकीटधारक आणि पासधारक यांच्यासाठी ही योजना खुली करण्यात आली आहे. तिकीट तपासणीमध्ये रोज विविध स्थानकांवर सुमारे चार ते पाच हजार प्रवासी पकडले जातात. त्यामुळे अधिक लोकांनी तिकीट काढलं पाहिजे किंवा पास काढला पाहिजे, मगच प्रवास केला पाहिजे यासाठी ही योजना आणण्यात आली आहे. ही योजना आठ आठवडे चालवण्यात येणार आहे. तर तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.